हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपणाला एप्रिल जो महिना झाला आहे त्यावर आधारित महत्त्वपूर्ण चालू घडामोडी प्रश्न बघायचे आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकशे तीस प्रश्न बघणार आहोत. याआधीचा एप्रिलमधील चालू घडामोडी व्हिडिओ आपण ऑलरेडी आणला होता, ज्यामध्ये आपण एकशे सात प्रश्न बघितले होते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपणाला फास्टमध्ये प्रश्न आणि उत्तर बघायचं आहे. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. त्यापूर्वी रिक्वेस्ट आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लगेचच लाईक करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, अलीकडे सूर्यटिळक ही दुर्मिळ घटना कुठे घडली आहे? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, भगवान रामलला मंदिर. नेक्स्ट, इस्रायलने इराणचा हल्ला थांबवल्यानंतर त्यांच्या संरक्षण ऑपरेशनचे नाव काय आहे? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक A, iron shield. Next question क्रमांक तीन, नुकतीच भारत पेचे नवीन सी ई ओ म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? राईट आन्सर आहे नलिन नेगी. नेक्स्ट, भारताच्या ईशान्येकडील कोणत्या राज्यात लांगटे हा सण साजरा केला जातो? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, अरुणाचल प्रदेश, ज्याची कॅपिटल आहे इटानगर. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक पाच, सिंगापूर देशाचे नवीन पंतप्रधान म्हणून कोणाची निवड करण्यात आली? राईट आन्सर आहे लॉरेन्स वोंग यांची. नुकतेच सी बी आयमध्ये सहसंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? राईट आन्सर आहे अनुराग कुमार. नेक्स्ट, लता मंगेशकर पुरस्कार दोन हजार चोवीसने कोणाला सन्मानित केले जाणार आहे? राईट आन्सर आहे अमिताभ बच्चन. नेक्स्ट, दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात भारतातून डॉलर दहा अब्जापेक्षा जास्त किमतीचे आयफोन निर्यात करणारी पहिली कंपनी कोणती? राईट आन्सर आहे ॲपल. नेक्स्ट, हायब्रिड पिच तंत्रज्ञान वापरणारे भारतातील पहिले स्टेडियम कोणते? आन्सर आहे धर्मशाला स्टेडियम. नेक्स्ट, इस्रोच्या मते भारताने भंगारमुक्त जागा तयार करण्याचे ध्येय काय ठेवले आहे? उत्तर आहे दोन हजार तीस. नेक्स्ट, कोणत्या भारतीय अमेरिकन अभिनेत्रीला हार्वर्ड विद्यापीठाने प्रतिष्ठित दक्षिण आशियाई पर्सन ऑफ the year पुरस्काराने सन्मानित केले? आन्सर आहे अवंतिका वंदनापू. नेक्स्ट, अलीकडेच जगातील सर्वात कठोर धूम्रपान बंदी विधेयक कोणी मंजूर केले? राईट आन्सर आहे ब्रिटन. नेक्स्ट, कोणत्या देशातील लोकसंख्येतील घट चिंताजनक झाली आहे? राईट आन्सर आहे ग्रीस. नेक्स्ट, इंटरनॅशनल मॉनिटरी फंडने आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीससाठी भारताचा जी डी पी वाढीचा अंदाज सहा पॉईंट पाचवरून किती वाढवला आहे? तर तो केला आहे सहा पॉईंट आठ टक्के. नेक्स्ट, भारतातील कोणत्या राज्यात दोन हजार एक ते दोन हजार बावीस या कालावधीत दरवर्षी आगीमुळे झाडांच्या आवरणाचे नुकसान होण्याचे प्रमाण सर्वाधिक होते? राईट आन्सर आहे ओडिसा. कॅपिटल आहे भुवनेश्वर. नेक्स्ट, गुन्हेगारी खटल्याच्या खटल्याला सामोरे जाणारे पहिले अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष कोण बनले आहे? तर ते आहे डोनाल्ड ट्रम्प. नेक्स्ट, कोणत्या भारतीय राज्याने स्वामी विवेकानंद अंडर ट्वेंटी पुरुष राष्ट्रीय फुटबॉल चॅम्पियनशिप दोन हजार चोवीसचे उद्घाटन केले आहे?
राईट आन्सर आहे छत्तीसगड, कॅपिटल रायपूर. नेक्स्ट, कोणता देश सुदान आणि शेजारील देशांसाठी आंतरराष्ट्रीय मानवतावादी परिषद आयोजन आयोजित केले आहे? राईट आन्सर आहे फ्रान्स, कॅपिटल पॅरिस. नेक्स्ट, अलीकडेच बॅडमिंटन आशियाई चॅम्पियनशिप दोन हजार चोवीसमध्ये पुरुष एकेरीचे विजेतेपद कोणी जिंकले? राईट आन्सर आहे जोनाटन क्रिस्टी. नेक्स्ट, स्पेस इंडियाचा ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर राईट आन्सर आहे संजना संघी. नेक्स्ट, युकेच्या प्रवासासाठी अतिशय धोकादायक देशांच्या यादीत अलीकडे कोणत्या देशाचा समावेश करण्यात आला आहे? आन्सर आहे पाकिस्तान. नेक्स्ट, अलीकडेच भारताने कर चुकवेगिरी टाळण्यासाठी कोणत्या देशासोबत नवीन कर दुरुस्ती प्रोटोकॉलवर स्वाक्षरी केली आहे? तर आन्सर आहे मॉरिशस. नेक्स्ट, आशियाई कुस्ती चॅम्पियनशिप दोन हजार चोवीसमध्ये भारताने किती पदके जिंकली? आन्सर आहेत नऊ. नेक्स्ट, डी आर डी one सोनार प्रणाली चाचणी आणि मूल्यमापन केंद्र स्पेसचे नुकतेच कुठे उद्घाटन केले? आन्सर आहे केरळ, कॅपिटल तिरुवनंतपुरम. नेक्स्ट, नुकतेच क्रिकेटपटू रमन सुब्बा रो यांचे वयाच्या ब्याण्णव्या वर्षी निधन झाले. ते कोणत्या देशाचे खेळाडू होते? आन्सर आहे इंग्लंड. नेक्स्ट, खगोलशास्त्रज्ञांनी आपल्या आकाशगंगेमध्ये आतापर्यंतचे सर्वात मोठे तारकीय वस्तुमान कृष्णविवर, ज्याला ब्लॅक होल म्हणतो, ते शोधले. त्या ब्लॅक होलला काय नाव देण्यात आले? आन्सर आहे गैया बी एच थ्री. नेक्स्ट, भारतीय मानक ब्युरोच्या नियमानुसार आता स्टीलची भांडी किती मिलीमीटर जाडीची बनवणे बंधनकारक असेल? आन्सर आहे पॉईंट तीस मिलीमीटर. नेक्स्ट, खालीलपैकी कोणत्या संस्थेने भारतातील पहिली मोबाईल वैद्यकीय उपकरण कॅलिब्रेशन सुविधा सुरू केली? आन्सर आहे I I T Madras. Next, मुलींच्या तेराव्या युरोपियन गणितीय ऑलिम्पियाड दोन हजार चोवीस स्पर्धेचे आयोजन कोणत्या देशात करण्यात आले? आन्सर आहे जॉर्जिया. नेक्स्ट, हिंदुस्थान झिंकची जगातील दुसरी सर्वात मोठी चांदी खाण सि सिंदेसर खुर्द खाण कोणत्या राज्यात स्थित आहे? आन्सर आहे राजस्थान, कॅपिटल जयपूर. नेक्स्ट, भारत एक स्वदेशी बुलेट ट्रेन सुरू करण्याच्या तयारीत आहे जी ताशी किती किलोमीटरपेक्षा जास्त वेगाने पोहोचेल? आन्सर आहे दोनशे पन्नास किलोमीटर पर हवर. नेक्स्ट, कोणती भारतीय अभिनेत्री अलीकडेच टाइम्सच्या शंभर सर्वात प्रभावशाली व्यक्तींच्या यादीत समाविष्ट आहे? आन्सर आहे आलिया भट. नेक्स्ट, युरोपियन स्पेस एजन्सीच्या प्रोबा थ्री मिशनचे प्रक्षेपण कोण करणार आहे? आन्सर आहे इस्रो. फुल फॉर्म आहे Indian Space Research Organisation. Headquarter आहे बेंगलुरू या ठिकाणी आणि चेअरमन आहे एस सोमनाथ. नेक्स्ट, देशाचे नवीन नौदल प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? आन्सर आहे दिनेश के त्रिपाठी. नेक्स्ट, बिस्किट जत्रा महोत्सव दोन हजार चोवीस नुकतेच कोठे आयोजित करण्यात आले? आन्सर आहे नेपाळ या ठिकाणी. नेक्स्ट, अलीकडेच कृत्रिम पावसामुळे पुराचा उद्रेक कोणत्या देशामध्ये दिसत आहे? आन्सर आहे यू ए ई.
नेक्स्ट, अंतराळात प्रथमच मिशन व्हिक्टस वेज युद्धाभ्यास आयोजित करण्याची घोषणा कोणी केली? तर आन्सर आहे अमेरिका. नेक्स्ट, जपानने कोणत्या देशासोबत आपला अंतराळवीर चंद्रावर पाठवणार असल्याचे उघड केले? आन्सर आहे अमेरिका. नेक्स्ट, कोणत्या राज्यामध्ये आता देशातील सर्वात जी I tag प्रमाणित केलेल्या वस्तू आहेत? आन्सर आहे उत्तर प्रदेश, कॅपिटल लखनौ. नेक्स्ट, भारताने ब्रह्मोस सुपरसॉनिक क्रूझ क्षेपणास्त्र प्रणालीची पहिली तुकडी कोणत्या देशाला सुपूर्द केली? आन्सर आहे फिलिपिन्स. आणि विद्यार्थी मित्रांनो, जर आपणाला चालू घडामोडींची पी डी एफ पाहिजे असेल तर तुम्ही मला त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ सदोतीस या नंबरवर व्हॉट्सॲप करा, तुम्हाला P D F file provide केल्या जातील. त्यानंतर पुढे जाऊयात क्वेश्चन क्रमांक एक्केचाळीस, फिडे उमेदवार बुद्धिबळ स्पर्धा दोन हजार चोवीस कोणी जिंकली आहे? तर ती जिंकली आहे डी गुकेश यांनी. नेक्स्ट, कोणते राज्य केंद्र सरकारच्या ग्रीन क्रेडिट प्रोग्रामच्या अंमलबजावणीत आघाडीवर आहे? राईट आन्सर आहे Madhya Pradesh, capital Bhopal. Dragonfly rotorcraft mission अलीकडे बातम्यांमध्ये दिसले, कोणत्या अंतराळ संस्थेशी संबंधित आहे? राईट आन्सर आहे नासा. नेक्स्ट, इंटरग्लोब एंटरप्राइजेस केव्हापर्यंत भारतात दिल्लीच्या कॅनॉट प्लेस ते हरियाणाच्या गुरुग्रामपर्यंत सर्व इलेक्ट्रिक एअर टॅक्सी सेवा सुरू करेल? आन्सर आहे दोन हजार सव्वीस. नेक्स्ट, जागतिक पुस्तक दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? राईट आन्सर आहे तेवीस एप्रिल. नेक्स्ट, जागतिक सुवर्ण परिषदेच्या नवीनतम क्रमवारीनुसार सोन्याच्या साठ्याच्या बाबतीत भारताचा क्रमांक किती आहे? राईट आन्सर आहे नववा. नेक्स्ट, चायनीज ग्रँड प्रिक्स दोन हजार चोवीस कोणत्या खेळाडूने जिंकले आहे? राईट आन्सर आहे मॅक्स वर्स्टेपन. नेक्स्ट, शिक्षक भरती घोटाळा अंतर्गत कोणत्या उच्च न्यायालयाने पंचवीस हजारपेक्षा जास्त शिक्षकांना काढून टाकले? राईट आन्सर आहे कोलकाता. नेक्स्ट, युविकॉल एस कोणत्या संस्थेने नवीन तोंडावाटे कॉलरा लस मंजूर केली? राईट आन्सर आहे W H O. Full form आहे World Health Organization. Next, H D F C जीवन विमाचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? राईट आन्सर आहे के के एम मिस्री. नेक्स्ट, कोणत्या देशाने सुपर लार्ज क्रूझ क्षेपणास्त्र हसल वन रात्रीची चाचणी केली आहे? राईट आन्सर आहे उत्तर कोरिया. नेक्स्ट, सिव्हिल सेवा दिन कधी साजरा केला जातो? राईट आन्सर आहे एकवीस एप्रिल रोजी. नेक्स्ट, अलीकडेच प्रसार भारतीने दूरदर्शनच्या हिंदी वृत्तवाहिनी डी डी न्यूज लोगोचा रंग भगवा केला आहे, तर याआधी या लोगोचा रंग कोणता होता? राईट आन्सर आहे लाल. नेक्स्ट, समुद्र मंथन या पौराणिक कथेमधील वासुकी या सापाचे जीवाश्म कोणत्या राज्यात सापडले आहेत? तर राईट आन्सर आहे विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी गुजरात. नेक्स्ट, राष्ट्रीय महिला हॉकी संघाच्या प्रशिक्षकपदी कोणाची निवड करण्यात आली? राईट आन्सर आहे हरेंद्र सिंग. नेक्स्ट, दोन हजार चोवीसचा माल्कम अदिसेशिया राष्ट्रीय पुरस्कार कोणाला जाहीर झाला? राईट आन्सर आहे सुरिंदर यस जोधका. नेक्स्ट, राष्ट्रीय सुरक्षा गार्डचे महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? राईट आन्सर आहे Nalin Prabhat. Next, S and P global market इंटेलिजन्सच्या अहवालानुसार आशिया पॅसिफिक प्रदेशातील शीर्ष पन्नास बँकांमध्ये अव्वल स्थान कोणत्या बँकेने पटकावलं आहे? तर राईट आन्सर आहे Industrial and Commercial Bank of China. Next, D R D one नुकतीच चाचणी घेतलेल्या स्वदेशी तंत्रज्ञान क्रूज क्षेपणास्त्राला काय नाव देण्यात आले? राईट आन्सर आहे निर्भय. नेक्स्ट, दोन हजार तेवीस चोवीसमध्ये विक्रमी नऊ पॉईंट छप्पन अब्ज डॉलरसह इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या निर्यातीत कोणते भारतीय राज्य अव्वल आहे? राईट आन्सर आहे तामिळनाडू, कॅपिटल चेन्नई. नेक्स्ट, अठराव्या लोकसभेत बिनविरोध निवडून आलेले पहिले खासदार कोण ठरले आहेत? राईट आन्सर आहे मुकेश दलाल. नेक्स्ट, ओपन ए आयने भारतातील पहिला कर्मचारी म्हणून कोणाची नियुक्ती केली? राईट आन्सर आहे प्रज्ञा मिश्रा. नेक्स्ट, एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये ईस्टर्न वेव्ह एक्झरसाइज कोणी आयोजित केली आहे? राईट आन्सर आहे भारतीय नौदल. नेक्स्ट, दोन हजार चोवीसचा World Press Photo of the Year पुरस्कार कोणी जिंकला? आन्सर आहे मोहम्मद सालेम. नेक्स्ट, कोणत्या देशाने एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये पहिली इंद्रधनुष्य पर्यटन परिषद आयोजित केली होती? ॲन्सर आहे नेपाळ. नेक्स्ट, थ्रिसर परम दोन हजार चोवीस हा सर्वात मोठा मंदिर उत्सव साजरा करण्यात आला, तर हा कुठे साजरा केला जातो? ॲन्सर आहे केरळ, कॅपिटल तिरुवनंतपुरम. नेक्स्ट, एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये सार्वजनिक उपक्रम विभागाने कोणत्या कंपनीला नवरत्न हा दर्जा दिला आहे? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक A N F L. Full form आहे नॅशनल फर्टिलायझर लिमिटेड. नेक्स्ट, कोणता देश आर्टेमिस करारात सामील होणारा अडोतीसवा देश ठरला? राईट आन्सर आहे स्वीडन. नेक्स्ट, कोणत्या भारतीय महिला हॉकी संघाच्या खेळाडूने असुंता लाक्रा पुरस्कार जिंकला? राईट आन्सर आहे दीपिका सोरेंग. नेक्स्ट, फ्रेंच कार निर्माता सिट्रोन इंडियाने कोणाला आपला ब्रँड अँबॅसेडर बनवले? आन्सर आहे एम एस धोनी. नेक्स्ट, आठवडाभरात चार दिवस कामाची पद्धत लागू करण्याची घोषणा कोणी केली? आन्सर आहे सिंगापूर. नेक्स्ट, शांततेसाठी आंतरराष्ट्रीय बहुपक्षीयता आणि मुत्सद्देगिरी दिवस कधी साजरा केला जातो? आन्सर आहे चोवीस April. Next, A C C para canoe आशियाई चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस स्पर्धेचे आयोजन कोठे करण्यात आले? तर विद्यार्थी मित्रांनो, आपणाला उत्तर येत असेल तर खाली कमेंट करायचं आहे. त्यानंतर नेक्स्ट, डेटा ट्रॅफिकच्या बाबतीत कोणती कंपनी ही जगातील सर्वाधिक सर्वात मोठी मोबाईल ऑपरेटर कंपनी बनली आहे? ॲन्सर आहे रिलायन्स जिओ. नेक्स्ट, इराणने केलेल्या तीनशेहून अधिक क्षेपणास्त्रे आणि किलर ड्रोन हल्ल्यापासून बचावासाठी इस्रायलने कोणते ऑपरेशन राबवले? ॲन्सर आहे ऑपरेशन आयर्न शील्ड.
नेक्स्ट, अलीकडेच कोणत्या कंपनीला नवरत्न कंपनीचा दर्जा देण्यात आला? ॲन्सर आहे एन एफ एल. नेक्स्ट, सिप्रीच्या अहवालानुसार लष्करी खर्चाच्या बाबतीत भारत जागतिक स्तरावर कितव्या स्थानी आहे? ॲन्सर आहे चौथ्या स्थानी. नेक्स्ट, I P एलच्या इतिहासात दोनशे बळी घेणारा पहिला गोलंदाज कोण ठरला? ॲन्सर आहे Yuzvendra Chahal. Next, Laureus World Sportswoman of the Year पुरस्कार या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? ॲन्सर आहे एटाना बोनमती. नेक्स्ट, क्रीडा क्षेत्रातील अत्यंत प्रतिष्ठेच्या Laureus World Sportsman of the Year पुरस्कार कोणी कोणी जिंकला आहे? राईट आन्सर आहे नोवाक जोकोविच. नेक्स्ट, अठराव्या लोकसभेत बिनविरोध निवडून आलेले पहिले खासदार कोण? ॲन्सर आहे मुकेश दलाल. नेक्स्ट, ओपन ए आयने भारतातील पहिला कर्मचारी म्हणून कोणाची नियुक्ती केली? ॲन्सर आहे प्रज्ञा मिश्रा. नेक्स्ट, एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये ईस्टर्न वेव्ह एक्झरसाइज कोणी आयोजित केली? ॲन्सर आहे भारतीय नौदल. नेक्स्ट, हे प्रश्न ऑलरेडी विद्यार्थी मित्रांनो आपण बघितले. पुढे जाऊयात. पुढील क्वेश्चन आहे, दरवर्षी जागतिक मलेरिया दिनाचे आयोजन कधी करण्यात येते? ॲन्सर आहे पंचवीस एप्रिलला. वसंत केशव पाटील यांचे नुकतेच वयाच्या एकोणऐंशीव्या वर्षी निधन झाले. ते कोणत्या क्षेत्राशी संबंधित होते? ॲन्सर आहे लेखक. नेक्स्ट, पृथ्वी दिनानिमित्त भारतातील सर्वात मोठे हवामान घड्याळ कोठे लॉन्च करण्यात आले? ॲन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, सी एस आर या ठिकाणी. नेक्स्ट, भारतीय विमा नियामक प्राधिकरणाने पासष्ट वर्षांची आरोग्य विम्याची अट काढून टाकली असून हे नियम कधीपासून लागू करण्यात आले? ॲन्सर आहे एक एप्रिल. नेक्स्ट, जागतिक लसीकरण सप्ताह कधी साजरा करण्यात येत आहे? ॲन्सर आहे चोवीस ते तीस एप्रिल. नेक्स्ट, इंडोनेशियामध्ये संयुक्त राष्ट्रांच्या निवासी समन्वयकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? ॲन्सर आहे गीता सबरवाल. नेक्स्ट, अलीकडे शास्त्रज्ञांनी जगातील कितव्या कोरल ब्लिचिंग इव्हेंटची पुष्टी केली आहे? ॲन्सर आहे चौथ्या. नेक्स्ट, सहाव्या आपत्ती प्रतिरोधक पायाभूत सुविधांबाबतच्या आंतरराष्ट्रीय परिषदेचे आयोजन कोणत्या शहरात करण्यात आले? ॲन्सर आहे दिल्ली. नेक्स्ट, अठराव्या लोकसभेसाठी गुजरात राज्यातील कोणत्या मतदारसंघातून खासदारांची बिनविरोध निवड झाली? ॲन्सर आहे Surat. Next, I C C पुरुष टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार चोवीससाठी राजदूत म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? ॲन्सर आहे उसेन बोल्ट. नेक्स्ट, जागतिक बौद्धिक संपदा दिन कधी साजरा केला जातो? ॲन्सर आहे सव्वीस एप्रिल रोजी. पुढील क्वेश्चन बघण्यापूर्वी एक रिक्वेस्ट आहे, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर विद्यार्थी मित्रांनो व्हिडिओला कृपया लाईक करा, तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुढील क्वेश्चन आहे, चेन्नईच्या वेल्स विद्यापीठाने साहित्यातील मानद डॉक्टरेट देऊन कोणाला सन्मानित केले? ॲन्सर आहे रामचरण. राष्ट्रीय कौशल्य विकास महामंडळाने महाराष्ट्रातील गोवर्धन इको व्हिलेजद्वारे प्रेरित इको गावे स्थापन करण्यासाठी कोणत्या संस्थेबरोबर सामंजस्य करार केला आहे? ॲन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, इस्कॉन. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे क्वेश्चन क्रमांक एकशे चार, पहिल्या व्यक्तिगत महासागर दशक परिषदेचे आयोजन कोठे करण्यात आले? ॲन्सर आहे स्पेन. नेक्स्ट, सुधीर कक्कर यांचे नुकतेच वयाच्या पंच्याऐंशीव्या वर्षी निधन झाले. त्यांनी कोणत्या क्षेत्रात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली? ॲन्सर आहे मानसशास्त्र. नेक्स्ट, भारतातील सर्वात हलके बुलेट प्रूफ जॅकेट कोणी विकसित केले? ॲन्सर आहे ऑप्शन क्रमांक D, D R D O. खालीलपैकी कोणत्या कंपनीने देशातील पहिले all in one payment device launch केले? ॲन्सर आहे भारत पे. नेक्स्ट, कोणती बँक ही आर बी आयच्या programmable central bank digital currency पायलटची यशस्वीपणे अंमलबजावणी करणारी पहिली बँक ठरली? ॲन्सर आहे इंडसइंड बँक. नेक्स्ट, पन्नासव्या जी सेवन समिटचे आयोजन कोणत्या देशात करण्यात येणार आहे? ॲन्सर आहे इटली. नेक्स्ट, डब्ल्यू एच ओद्वारे मान्यता देण्यात आलेल्या नवीन कॉलरा लसीचे नाव काय आहे? तर ते आहे युविकॉल S. Next, Australian firm Compare the Market यूएच्या अलीकडील अभ्यासानुसार जगातील सर्वात जास्त पासपोर्ट कोणता आहे? स्वस्त पासपोर्ट कोणता आहे? ॲन्सर आहे यू ए ई. नेक्स्ट, भारतीय वायुसेनेने रॉक्स किंवा क्रिस्टल मेज क्षेपणास्त्राची चाचणी केली, तर याची रेंज किती आहे? तर ते आहे दोनशे पन्नास अधिक किलोमीटर. नेक्स्ट, कोणत्या देशाने अलीकडेच भारताला इंडो पॅसिफिक प्रदेशातील सर्वोच्च स्तरीय सुरक्षा भागीदार म्हणून मान्यता दिली? ॲन्सर आहे Australia. Next, Spanish para badminton championship दोन हजार चोवीसमध्ये भारताने किती पदके जिंकली आहेत? ॲन्सर आहेत बावीस. Next, World Energy Leadership Awards दोन हजार चोवीसमध्ये Global Energy Transition Impact Award कोणाला प्रदान करण्यात आला? राईट आन्सर आहे डॉक्टर सुलतान अल जाबेर. नेक्स्ट, भारतीय दूध ब्रँड नंदिनी आगामी टी ट्वेंटी क्रिकेट विश्वचषक स्पर्धेत कोणत्या दोन संघांचा प्रायोजक बनला आहे? आन्सर आहे वरील दोन्ही, म्हणजे स्कॉटलँड आणि आयर्लंड. नेक्स्ट, दोन हजार चोवीस I C C T twenty विश्वचषकाचा brand ambassador म्हणून अलीकडे कोणाची नियुक्ती करण्यात आली? आन्सर आहे Usain Bolt. Aeronautical Society of इंडियाचा आर्यभट्ट पुरस्कार कोणाला मिळाला? आन्सर आहे डॉक्टर पावलुरी सुब्बाराव. नेक्स्ट, सतलज जलविद्युत निगम नुकतेच देशातील पहिल्या बहुउद्देशीय ग्रीन हायड्रोजन प्रकल्पाचे उद्घाटन कोठे करणार आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, याचं राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, हिमाचल प्रदेश. नेक्स्ट, कामाच्या ठिकाणी सुरक्षितता आणि आरोग्यासाठी जागतिक दिवस कधी साजरा केला जातो? राईट आन्सर आहे अठ्ठावीस एप्रिल. नेक्स्ट, कोणत्या देशाने अलीकडेच युक्रेनला लष्करी मदत देण्यासाठी परदेशी मदत परदेशी मदत विधेयक मंजूर केले? आन्सर आहे अमेरिका.
Next, World Press Photo of the Year पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? ॲन्सर आहे मोहम्मद सलीम. नेक्स्ट, कोणत्या देशाने शेंझाऊ एटीन अंतर्गत तीन सदस्यीय अंतराळवीरांना अवकाशात पाठविले? ॲन्सर आहे चीन. रेसलिंग फेडरेशन ऑफ इंडियाच्या ॲथलेटिक कमिशनचे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड करण्यात आली? ॲन्सर आहे नरसिंग यादव. नेक्स्ट, एका विश्वचषकात तीन सुवर्णपदके जिंकणारी दुसरी भारतीय तिरंदाज कोण ठरले आहे? ॲन्सर आहे Jyothi Surekha Vennam. Next, Shanghai Cooperation Organisation संरक्षण मंत्र्यांच्या बैठकीचे आयोजन कोणत्या शहरात करण्यात आले? ॲन्सर आहे अस्ताना. नेक्स्ट, भारतातील पहिल्या वहिल्या बहुउद्देशीय हरित हायड्रोजन प्रायोगिक प्रकल्पाचे उद्घाटन कोणत्या राज्यात करण्यात आले? ॲन्सर आहे Himachal Pradesh. Next, I C C पुरुष टी ट्वेंटी विश्वचषकाचे राजदूत म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? तर राईट आन्सर आहे वरील सर्व, म्हणजेच युवराज सिंग, उसेन बोल्ट आणि क्रिस गेल. नेक्स्ट, सव्वीसव्या जागतिक ऊर्जा काँग्रेसचे आयोजन कोणत्या देशात करण्यात येत आहे? राईट आन्सर आहे नेदरलँड. तर तुमच्यासाठी प्रश्न आहे, भारताच्या ईशान्येकडील कोणत्या राज्यात लांगटे हा सण साजरा केला जातो? आपणाला उत्तर येत असेल तर खाली कमेंट करा. व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लगेचच लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तसेच चालू घडामोडींचा सराव करण्यासाठी हे जे आपलं टेलिग्राम चॅनल आहे त्याला जॉईन करा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तसेच चालू घडामोडी पी डी एफ पाहिजे असेल तर त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर लगेचच व्हॉट्सअप करा. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण थांबतो आहोत. Thank you.